कराड शहरातील वॉर्ड क्रमांक 1 येथे भारतीय जनता पार्टीचे जे अधिकृत उमेदवार आहेत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पावसकरांना असतील, त्याचबरोबर नगरसेवक पदाचे उमेदवार आमचे मित्र संजयजी कांबळे असतील, त्याचबरोबर सुरेखाताई काटकर असतील, यांच्या प्रचारार्थ सकाळपासून मंगळवार पेठ येथील 1 नंबर वॉर्डामध्ये होम टू होम हे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी करत आहेत. मागच्या टर्मला म्हणजेच 17 साली या ठिकाणी काँग्रेसचे नगरसेवक निवडून गेले, परंतु या मतदारसंघामध्ये गटाराची अवस्था एकदम वाईट आहे, रस्त्याची अवस्था एकदम वाईट आहे. त्याचबरोबर CCTV कॅमेरे ह्या ठिकाणी व्हावेत अशा पद्धतीनं नागरिकांची मागणी आहे. सार्वजनिक शौचालय आहेत, परंतु त्याची नादुरुस्ती आहे. त्यामुळं ह्या मतदारसंघातील सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की भारतीय जनता पार्टी हा पक्ष विकासाचं धोरण ठरवतो, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी एकदा शब्द दिला तर तो पूर्णत्वास नेतो, अशा पद्धतीची ख्याती ही भारतीय जनता पार्टीची आहे. त्यामुळे मी सर्व 1 नंबर मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की हे जे संजय कांबळे, त्याचबरोबर सुरेखाताई काटकर, त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पावसकर अण्णा यांना भरघोस मतांनी विजयी करा. हे जे छोट्या छोट्या अडचणी आहेत त्या 100% दूर करण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टी करेल, भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष करेल. त्याचबरोबर हे नगरसेवक या ठिकाणी 100% होणारच आहे. लोकांच्यामध्ये उठाव आहे की आमच्या विभागातील नगरसेवक असावा आणि त्याचबरोबर विकासात्मक धोरण आखणारा नगरसेवक असावा, लोकांच्या संपर्कात असणारा नगरसेवक असावा, अशा दृष्टिकोनातून सर्व लोकांच्यातून उठाव होत आहे. आणि मला असं वाटतं की येणाऱ्या 2 तारखेला मतपेटीच्या माध्यमातून मतदार राजा हा 100% भारतीय जनता पार्टीला कौल देईल आणि ही गोष्ट आपल्याला 3 तारखेला 100% कळेल. या विभागामध्ये भगवा गुलाल हा 100% 3 तारखेला असणार आहे, त्यात कोणतीही शंका नाही आहे. या ज्या समस्या आहेत नागरिकांच्या ह्या विभागातील, रस्ता असेल, बंदिस्त गटारं असतील, CCTV कॅमेरे असतील, त्याचबरोबर सार्वजनिक शौचालय असेल आणि काय विविध समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही 100% करू, असा शब्द आम्ही या मतदार बंधू भगिनींना दिलेला आहे. धन्यवाद.
उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्या येणार आहेत, तरी त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कराडमध्ये उद्या दुपारी 2 वाजता शिवतीर्थ दत्त चौक येथे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब येणार आहेत. अखंड महाराष्ट्राबरोबर अखंड देशाला माहीत आहे की देवेंद्र फडणवीसांची कामाची पद्धत.
विविध स्तरावर चांगल्या पद्धतीने काम करणारा नेता अशी त्यांची ख्याती आहे. त्यामुळे मला असं वाटतं की उद्याच्याला जेव्हा देवेंद्रजी येतील त्यावेळेला कराड शहराला काही ना काही तर देऊन जातील आणि नुसतं म्हणणार नाहीत तर ते करून दाखवतील. बरेच नेते म्हणतात परंतु काही करत नाहीत. आपण जर बघितलं तर बरेच नारळ कराड शहरामध्ये फुटलेत, पण ते सगळे पोकळ नारळ होते, त्यातून काय पाणीच बाहेर आलं नाही. त्यामुळे येणाऱ्या आम्ही नारळ फोडत नाही कुठं, परंतु 100% कामाच्या माध्यमातून आम्ही कराड शहराचा विकास हा 100% करू. मागच्या वेळेला कराड शहरातील सुज्ञ जनतेनं भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून दिला, परंतु खाली नगरसेवक जेव्हा निवडून आले ते आपण 9च नगरसेवक उभे केले होते भारतीय जनता पार्टीच्या तिकिटाच्या माध्यमातून, त्यामध्ये 4 निवडून आले. परंतु ह्या वेळेला जवळजवळ 27 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उभे आहेत. त्यामुळे आम्हाला 100% खात्री आहे की वरची पण सत्ता आणि खालची पण सत्ता ही 100% भारतीय जनता पार्टीची आल्याशिवाय राहणार नाही. मी सर्व कराडकर जनतेला असं आवाहन करीन की नगराध्यक्षाबरोबर खालचे जे आमचे नगरसेवक आहेत त्यांना पण भरघोस मतांनी विजय करावं असं आवाहन करीन. म्हणजे केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता आणि कराडमध्ये पण भारतीय जनता पार्टीची सत्ता असेल तर विकासात्मक धोरण राबवायला 100% त्याचा फायदा होईल असं आवाहन मी सर्व कराडकर जनतेला करत आहे.